Hello friends, welcome to my channel. आज शिवन्याला गंगेवर फिरायला नेलं होतं.
किती मोठा बाप्पा आहे ना.
एवढा मोठा बजरंगबली बघून तिला खूप आनंद झाला होता.
जय जय कर.
तिने मस्त तिथे नमस्कार केला. थोडंसं आम्ही गंगेवरती फिरलो.
जयला.
आमच्या आजीची तब्येत म्हणजे माझ्या मम्मीच्या मम्मीची तब्येत थोडीशी बरी नव्हती. सो मी मम्मीला घेऊन आमच्या आजीकडे गेलो होतो. मग मम्मी तिथेच थांबली होती.
मागं फिर, मागं फिर ना.
शिवन्या तिच्या आजीला नेहमीच भाजी निवडायला मदत करत असते, म्हणजे मध्ये मध्ये करत असते. आणि मम्मीला पण ती तिचं हे मध्ये मध्ये येणं आवडतं, त्याच्यामुळे दोघी पण छान प्रकारे खेळत असतात. भाजी निवडताना नेहमी शिवन्या मम्मीजवळच असते.
काय करते तू?
खूप दिवसापासून आमचा दहावीच्या <clears throat> बॅचचा गेट टुगेदरचा प्लॅन चालू होता. सो काही मित्रांमिळून आम्ही प्लॅन केला आणि आम्ही मोखाड्याजवळ असणाऱ्या रिसॉर्टवर म्हणजे नेहमीच्या स्पॉटवर आम्ही तिथे गेलो आणि सगळ्यांना पोरांना तो स्पॉट आवडला. मग काय, मुलांच्या थोड्याशा जुन्या गोष्टी गप्पा रंगल्या आणि त्याच्यानंतर मग आम्ही जो पण काही एन्जॉय केला आता तो तुम्ही पुढे बघा. हा आमचा मित्र आहे तुषार, याने केरोकेचा सेटअप घेऊन हा पुण्यावरून एवढं ट्रॅव्हल करून तो खास मित्रांना भेटण्यासाठी एवढा लांब आला होता.
तू क्या जाने देख रहा है कैसे कैसे ख्वाब ये चांदनी में कि हमको गए प्यार की रागिनी में, ये बाहों में बाहें, ये बहकी निगाहें, लो आने लगा जिंदगी का मजा.
सो अशा प्रकारे एन्जॉय केल्यानंतर आम्ही जाताना तुषारने काही रील बघितलेली होती. सो त्या प्रकारची रील बनवायची होती, त्याच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे स्टंट चालू होते पोरांचे आणि ती रील तुम्ही आता याच्या पुढे बघाल. हे सगळं आम्ही बी टी एस शूट केलं होतं. सो त्याच्यानंतर आता तुम्ही रील बघा.
ويل الخيل تشد الحيل تجر الويل حوافرها، نجوم الليل بتاني ميل بحر جبيل صامي صامي بدون طعام برأي العام طلبت الهوى.
सो अशा प्रकारे आम्ही पॅकअप केलं आणि निघालो. जर कोणाला हा रिसॉर्ट आवडला असेल, इथला व्ह्यू जर आवडला असेल आणि कोणाला यायचं असेल तर इथे येऊ शकता. हा एक एकदम छान रिसॉर्ट आहे. इथे फॅमिली गेट टुगेदर वगैरे सगळ्या गोष्टी होऊ शकता. आणि जर तुम्हाला हा रिसॉर्ट बुक करायचा असेल तर मी खाली नंबर देतो आहे, तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. सो मोखाड्यावरून नाशिककडे जाताना एक एकदम छान स्पॉट आहे. सो आम्ही ड्रोन नेलेला होता. सगळ्यांनी मित्रांनी ठरवलं की आपण परत तिथे थांबू. सो आम्ही तिथे थांबलो आणि तिथे थोडंसं चालत जावं लागतं पुढे.
ए लहान पोरं आहे रे.
तिथे गेलो आणि आम्ही काही ड्रोन शॉट्स काढले, थोडासा टाईमपास केला आणि त्याच्यानंतर मग आम्ही निघालो. <laughs> ड्रोन शॉट घेता घेताच तिथेच आम्ही सहज एक वरती थोडा ड्रोन शॉट घेतला आणि तिथे दोन जणांचा मस्त एकदम कार्यक्रम चालू होता. त्यांनी बघितलं, मस्त हाय केलं ड्रोनला.
चला.
काय शकता ना आता हे काय शकता.
वरतीच करून. हं. आवडली का? कशी आहे? ओके कर.
आता ही घरात घालायची हा शू.
इकडे बघ, ओके कर. अजून काय आवडलं तुला? हे शिव, ते काय विचारताय तुला? दिवाळीत येशील का?
दिवाळीत येशील तू चप्पल घ्यायला? खरंच प्रॉमिस? खरंच असं कर.
हा, असं कर, प्रॉमिस कर, प्रॉमिस. हो ये.
सो तुम्हाला जर हा माझा ब्लॉग आवडला असेल तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
<laughs>
Thank you.